नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. बॉर्डर गावसकर ट्रॉफीसाठी टीम इंडियाची जोरात तयारी सुरू आहे. टीम इंडियाचे खेळाडू ऑस्ट्रेलियात पोहोचल्यापासून कसून सराव करत आहे. दोन्ही संघात एकूण पाच सामने खेळवण्यात येणार आहेत. ही मालिका वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेतील तिसऱ्या साखळीचा भाग आहे. पॅट कमिन्स या मालिकेत ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व करणार आहे, तर रोहित शर्मा याच्याकडे टीम इंडियाच्या नेतृत्वाची जबाबदारी आहे. मात्र रोहित पहिल्या कसोटीत खेळणार की नाही याबाबत साशंकता आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंडिया या मालिकेला 22 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. मालिकेतील सलामीचा सामना पर्थ येथे खेळवण्यात येणार आहे. मात्र क्रिकेट चाहत्यांना सामने पाहायचे असल्यास झोपमोड करावी लागणार आहे. या मालिकेतील संपूर्ण सामन्यांना भारतीय वेळेनुसार किती वाजता सुरुवात होणार, तसेच सामने कोणत्या मैदानावर आणि कुठे पाहता येणार, हे सर्व आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत कसोटी मालिकेतील सामने मोबाईलवर डिज्नी प्लस हॉटस्टार ॲपवर पाहता येतील, तर टीव्हीवर स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवरील चॅनल्सवर चाहत्यांना सामने पाहायला मिळतील. यासह सामन्यांचा वेळ आणि कोणत्या मैदानावर असणार पहा. पहिला सामना हा 22 ते नोव्हेंबर 26 दरम्यान पर्थ येथे सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल. त्यानंतर दुसरा सामना हा 6 ते 10 डिसेंबर रोजी एडलेड ओव्हलच्या मैदानावर होईल. हा कसोटी डे नाईट रंगणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी खेळला जाईल. त्यानंतर तिसरा सामना 14 ते 18 डिसेंबरला गाबाच्या मैदानावर पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल. चौथा कसोटी सामना 26 ते 30 डिसेंबरला मेलबर्नच्या मैदानावर पहाटे 5 वाजता सुरू होईल. त्यानंतर मालिकेतील शेवटचा आणि पाचवा सामना 3 ते 7 जानेवारीला सिडनी येथील मैदानावर भारतीय वेळेनुसार पहाटे 5 वाजता खेळला जाईल. तर असे असणार आहे बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचे संपूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.